मातीच्या गोळ्यापासून आपल्या मनातील लाडक्या गणपती बाप्पाची मूर्ती घडविण्याचा अनुभव घेत जय गणेश पालकत्व योजनेतील विद्यार्थ्यांनी पर्यावरणपूरक गणेश मूर्ती घडविल्या. पर्यावरणाचे रक्षण करू, पर्यावरणपूरक गणपतीचे पूजन करू असे सांगत पर्यावरणपूरक गणेशोत्सव साजरा करण्याचा संदेश विद्यार्थ्यांनी दिला. श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती ट्रस्ट आणि आर्ट अंगण यांच्या संयुक्त विद्यमाने जय गणेश विद्यार्थी पालकत्व योजनेतील विद्यार्थ्यांसाठी गणेश मूर्ती बनवण्याची कार्यशाळा आयोजित करण्यात आली. शनिवार पेठेतील नवीन मराठी शाळेत झालेल्या या कार्यशाळेत योजनेत असलेल्या विविध शाळेतील 100हून अधिक विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला.
जय गणेश. मी शुभदा देशपांडे. आज आमच्या ट्रस्टतर्फे योजनेत आर्ट अंगण या संस्थेतर्फे आणि ट्रस्टतर्फे इको फ्रेंडली गणपती मूर्ती बनवण्याचा उपक्रम घेतला आहे. या योजनेत अनेक वेगवेगळे उपक्रम होतच असतात, पण यावर्षी वेगळा असा उपक्रम की 6वी ते 10वीच्या विद्यार्थ्यांनी स्वतःच्या हाताने गणेश मूर्ती बनवलेल्या आहेत आणि त्या पूजेसाठी ठेवणार आहेत. त्यांचं रंगवून वगैरे त्या घरी आता पूर्ण करतील आणि घरामध्ये ते पूजेसाठी ठेवतील. दरवर्षी ह्याच आमच्याकडे वेगवेगळे उपक्रम होतच असतात, पण हा उपक्रमामध्ये भाग घेतल्यावर मुलांना खूप आनंद झालेला आहे आणि खूप उत्साहाने या उपक्रमात ते सहभागी झालेले आहेत आणि छान अशा सुंदर सुबक मूर्त्या त्यांच्या हातून घडलेल्या आहेत. सुमारे 100 मुलांनी याच्यात भाग घेतलेला आहे. ती 6वी ते 10वीपर्यंतचे विद्यार्थी या आत्ता उपक्रमामध्ये सहभागी आहेत.